श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शुक्रवार, माझी वैभवलक्ष्मी मातेची पूजा करायचा दिवस. तर अशी रांगोळी काढलेली आज दारात. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा हे आपले यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे शुक्रवार आणि मी संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, कारण का मी आता करते वैभवलक्ष्मी मातेची पूजा. गुरुवारची जी महालक्ष्मी माता असते ती जी उत्तर पूजा असते ती मी डायरेक्ट शनिवारी करते, महालक्ष्मी माता आणि वैभवलक्ष्मी मातेची. आता माझी अशीच पूजा राहणार, ही उद्या उत्तर पूजा होणार, कारण का वैभवलक्ष्मी माता आणि महालक्ष्मी माता दोन्हीसुद्धा एकच आहेत. तर आज आहे शुक्रवार, मी करते माता लक्ष्मीची पूजा आणि आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात मजेत जाऊ आणि तुमच्यावर सदैव स्वामी महाराजांची कृपा राहो, लक्ष्मी मातेची कृपा राहो, हीच माझी स्वामींचरणी मातेचरणी प्रार्थना. तर ना छान मांडणी मी इथे केलेली आहे वैभवलक्ष्मी मातेची सिम्पलमध्ये. आणि आता मी पूजेला बसते. पूजेला बसते तर पूजा मी गेल्या शुक्रवारी दाखवलेली, सिम्पलमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेली. जर तुमचं वैभवलक्ष्मी व्रत असेल तर तुम्ही शुक्रवार गुरुवारची पूजा नाही उचलली तरी चालेल, ही तुमची प्रत्येकाची इच्छा असते. कारण का मी सुद्धा पहिले उचलायची, पण माझे दादा आहेत त्यांनी बोलले का ती सुद्धा लक्ष्मी माता आहे, ही सुद्धा लक्ष्मी माता आहे आणि शुक्रवारी तिचं रूप आणखी छान दिसतं, तू बघ जरा. तर खरोखरच शुक्रवार गुरुवारी तर सुंदरच असतं, पण शुक्रवारी सुद्धा तिचं रूप आणखी छान दिसतं. आणि जे लोक वैभवलक्ष्मी माता पूजा करतात त्यांनी नाही पूजा उचलली तरी चालेल, गुरुवारी आपल्या शनिवारी उचलू शकता. आणि जे लोक नाही पूजा करत त्यांनी उस उत्तर पूजा करू शकतात, काही हरकत नाही आहे. सगळं जी देवाची पूजा वगैरे किंवा आपण इतर कामं करतो ना, ते आपल्याला आवडतात त्यानुसार आपण करतो. आता बघा, तुम्हाला जर सत्यनारायणची पूजा करायची असेल तर तुम्ही तुमचा आवडणारा दिवस ठरवाल. भटजीनी मुहूर्त सांगावे, पण मुहूर्त सत्यनारायणच्या पूजेला नसतो खरं तर, तिथी वगैरे बघतात बस, पण तुमच्या योग्य तोच तुम्ही वार दिवस निवडाल, कारण का त्या दिवशी तुम्ही फ्री असाल, त्या दिवशी तुम्हाला छान पूजा करता येईल. घरी सुट्टी काढून कामाला जाणाऱ्या लोकांना सुट्टी काढून घरी म्हणजे घरी व्यवस्थित वेळ देता येईल असा तुम्ही निव दिवस निवडता. म्हणजेच एक एकंदरीत काय सांगायचं आहे तर आपल्याला जसं आवडतं त्यानुसार आपण करतो. आणि खरंच कलियुग आहे, त्यामुळे आपल्याला जो करतो ना ते महत्त्वाचं आहे. सगळ्यात जास्त गोष्ट काय महत्त्वाची, जे करतात ना ते महत्त्वाचं आहे. कारण का कलियुगामध्ये गीता जर वाचली असेल तर तुम्हाला माहीतच असेल, नसेल वाचली तरी गीतामध्ये कलियुगामध्ये देवाचं नाव कमी घेतलं जाईल आणि खूप म्हणजे ज्यांची पूर्वपुण्य असेल तेच देवाचे पूजन करतील असं कृष्णाने भरपूर अगोदरच म्हणजे जेव्हा अर्जुनाला गीता त्यांनी सांगितली तेव्हा भरपूर गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत आणि कळत न कळत तसंच सगळं घडत आहे. आपल्याला आपण जर वाच ज्यांनी वाचलं असेल त्यांना समजत असेल, पण ज्यांनी नाही वाचलं असेल त्यांना ह्याच्यातलं काहीच समजणार नाही, कारण का त्यांच्या हातनं ते कळत न कळत ते होतच असतं आणि होतच राहणार, कारण का कलियुग आहे. आणि जो आप पहिले कसं होतं, चुकीचं काम करणाऱ्यांना लोकं नावं ठेवायची, पण आता कसं झालेलं आहे, देवाचं कर्म करणाऱ्यांना लोकं नावं ठेवतात, असं झालेलं आहे. तर कलियुग आहे, त्यामुळे कोणाला कोणी काय बोलू शकत नाही, कारण का काळच आणि वेळच तसा आहे. तर तर आता माझी मा महालक्ष्मी मातेची पूजा आणि आता वैभवलक्ष्मी मातेची पूजा करून घेते. वैभवलक्ष्मीचं व्रत मी दरवर्षी आज भर भरपूर वर्ष झाले तेव्हापासून करते आणि फक्त गेल्या वर्षी मी वैभवलक्ष्मीची पू मातेची पूजा केली नव्हती, कारण का मी वैभवलक्ष्मी मातेची पूजा ही श्रावणमध्ये धरते, अकरा किंवा एकवीस जसं मनाला वाटेल तसं मी संकल्प करते आणि ती पूजा करते. तर गेल्या वर्षी श्रियाल खूप म्हणजे श्रावण महिन्यातच श्रियाल जन्माला आला. गेल्या वर्षी श्रावण अधिक होतं आणि अधिक श्रावण महिन्याचा श्री श्रियाल म्हणजे नीच श्रावण महिन्यामध्ये जन्माला आला, तर पहिल्याच दिवशी. आणि मग मला काही व्रत धरता आलं नाही, कारण का श्रियाल जन्मालाच तेव्हा आलेला आणि मी श्रावणमध्येच धरते. मग माझा विचार चाललेला आपण मार्गशीर्षमध्ये धरूया, पण माझे एवढे शुक्रवार व्हायला मग मे महिना वगैरे असं येईल, असा खूप म्हणजे वेळ जाईल. मग मी विचार केला का नाही, आपण पुढचा आता येणार श्रावण तेव्हापासून धरूया. मग ह्या श्रावण म्हणजे गे एवढ्या वर्षातनं एक जो गॅप झाला ना तो गेल्या वर्षीचाच झाला आणि तो सुद्धा श्रियाल छोटा होता, म्हणजे आम्हाला श्रियाल होतं त्यामुळे करू शकत नव्हती, म्हणूनच तो गॅप झाला. नाही तर आता एवढा वर्ष मी वैभवलक्ष्मीचं व्रत प्रेमाने, आनंदाने आणि वैभवलक्ष्मी मातेच्या कृपा आशीर्वादाने छान करते. तर बघा आता हे होते हे आले, तर हे संध्याकाळी चाय वगैरे घ्यायला येतात आणि मग थोडा वेळ घरात बसतात आणि पुन्हा त्यांच्या कामाला लागून जातात. पण आता हे आले आणि आज शुक्रवार आहे, तर हे थोडा वेळ श्रियाला घेऊन गेले, तू तुझी पूजा कर. आणि श्री हे नसले का श्रावणी असते, कोणतरी घेतं. माझ्या पूजा म्हणजे पूजेला काही अडथळे येत नाही जर तुम्ही. आणि हे असं अगोदर नव्हतं, असं वाटेल का पूजा ही करतील, अगोदर मी खूप स अडथळ्यातनं हे सगळं करत आले आणि आता जर मी माझं सगळं सोयीस्कर आहे तर मी आता का सोडू, कारण का खूप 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 गोष्टी अशा माझ्याबरोबर अगोदर घडलेल्या आहेत. भरपूर लोकांना बघा पूजा करायचं हे नाही, माझे हे सुद्धा कधी माझ्या माझे ह्यांनी तेव्हा अगोदर साथ दिली नाही, पण जसं हळूहळू यांनासुद्धा जर आपल्याला बघून जर कोण करतं ना तर तेच सगळ्यात मोठी आपण जिंकलेली गोष्ट असते. तर श्री ह्यांनी ना हे पण अगोदर कधी करायचे नाही, मी एकटी माझं आज मला आठवते उद्या गुरु दत्तगुरूंची हे दत्त जयंती आहे उद्या, तर आज मला आठवलं पटकन. आज बघा मी दत्त जय दत्तगुरूंची सप्तशती गुरुचरित्र सार सार असताना छोटं पोथी ती वाचण्यापासून सुरुवात केलेली. ती मी लग्नाच्या अगोदर पण वाचायची, नंतर मग लग्न झाल्यावर बंद केलेली, कारण का त्याला खूप नियम असतात. नियम खूप नसतात तिला, पण नियम असतात तिलासुद्धा. आपण कुठे बाहेर कुठे कोणाच्या म्हणजे असं दुःखी ठिकाणी खाऊ शकत नाही. त्याचबरोबर नॉनव्हेजसुद्धा खायचं नसतो आणि त्यामुळेच मी नॉनव्हेज सोडलं आहे. मी नॉनव्हेज खात नाही. मी ती पोथी रेग्युलर आता मी ती वाचत नाही. आता फक्त मी दत्तजयंतीच्या सात दिवस अगोदर किंवा दत्तजयंतीच्या दिवशीच वाचते, कारण का ती अडीच ते दोन तासाची पोथी आहे, जास्त मोठी नाही. त्यामुळे दत्तजयंतीच्या दिवशी किंवा थोडी थोडी वाचत असली तर सात दिवस अगोदर वाचते. पण ती पोथी वाचण्यासाठी मी नॉनव्हेजच सोडून दिलं आणि तेव्हापासून दोन हजार अकरापासून मी नॉनव्हेज खात नाही. आज दोन हजार चोवीस आहे आणि तेव्हापासून मी सोडूनच दिले, म्हणजे नाहीच खाल्लं. दोन हजार दहाचा एंडिंग म्हणजे दहाचा डिसेंबर, म्हणजे असंच आपलं श मार्गशीर्ष महिना दोन हजार दहाच्या एंडिंगला, म्हणजे असा डिसेंबर नोव्हेंबरच महिना होता, तेव्हा सोडून दिलेलं. तेव्हापासून सोडले. असं काय आहे. आणि हे प्रत्येकाचे मी तुम्हाला सांगितलं, प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार आपल्याला होत असेल त्यानुसार करत असतं आणि करणं महत्त्वाचं आहे, करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही आणि करणंसुद्धा चांगलं, देवाचं करणं महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. आणि चांगले कर्म महत्त्वाचं आहे, कारण का चा चांगल्या कर्मांची फळं नेहमी चांगलीच होतात. भलेही तुम्हाला आता दिसत नसतील, पण ती कधीतरी भविष्यामध्ये दिसून येणारच. कारण का आपण आपला भरपूर लोकं फायदा उचलतात, नो डाऊट. तुम्ही चांगले असाल ना, तुमचा भरपूर लोकं फायदा उचलणार.
तर असंच असतं आणि हे सत्य आहे. तर त्यानंतर इथे मी कलश मांडणी करून घेतलेली वैभवलक्ष्मी मातेच्या पूजेची आणि इथे मूर्त्यांना अभिषेक करायला सगळं साहित्य, फुलं वगैरे काढून घेतलेली आणि मग मी पूजेला लागली.
इकडे बघू शकता, इकडे बघू शकता श्रियाल का तो ओरिओ. आणि माझी आता पूजा होत आलेली आहे. आता कहाणी वाचते वैभवलक्ष्मी मातेची, म्हणजेच महात्म्य वैभवलक्ष्मी मातेचं. आणि ती वाचून झाल्यावर आरती करणार. माझी पूजा झालेली. पूजेला बरोबर पहिले मला दीड तास लागायचा, आता एक ते एक दीड तास लागतोच. तर हे तोपर्यंत श्रियाला आला गार्डनमधनं आणि आता तो बस. देवी जय देवी जय महालक्ष्मी अससी व्यापक रूपे तुस्तू. तर आताच आरती आणि पूजा वगैरे माझी इथे झालेली आणि श्रियाल रडतो त्याचं बघते अगोदर, आणि मग मी मला जेवण बनवायचं आहे, त्याचबरोबर कोथिंबीरची वडी पण बनवायची आहे.
तर आज मी ठरवलं नव्हतं, पण कोथिंबीर वडी बनवते तर तुमच्याबरोबर शेअर करते. सगळ्यात अगोदर मी कोथिंबीरच्या जुड्या क्लीन केल्या. जेवण मी अगोदर बनवून घेतलेलं आणि ह्या आजच्यासाठी नाही तर नंतरच्यासाठी. तर कोथिंबीरच्या जुड्या आहेत ते क्लीन करून घेतल्या, त्यानंतर त्यांना धुतल्या आणि त्यांना निथळत ठेवलेलं, कारण का त्याच्यामधलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. पूर्ण पाणी निघून गेल्यावर त्यांना कोरडं जे कोथिंबीर आहे ते मिक्सरला मी बारीक बारीक नाही तर खरबडीत वाटून घेते. तुम्हाला चॉप करायचं असेल चॉप करू शकता, तुम्हाला जसं बारीक करायची असेल कोथिंबीर एकदम बारीक आपल्याला वा करता येईल तशी करू शकतो, आणि मिक्सरमध्ये करायची असेल तर खडबडीत अशा प्रकारे करू शकता. तर हे सगळे करून घेते मी.
तुम्हाला दाखवते मी कशा कोथिंबीरच्या वड्या करते, एकदम सी सिंपल आणि पटकन मी मिक्सरला वाटते आणि लगेच सगळं जे पीठ आहे ते मिक्स करते आणि मी माझं वाटण घालते. माझं वाटण महत्त्वाचं असतं. शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालते, वाटणसुद्धा घालते, जे काय घालते तुम्हाला दाखवते शॉर्टमध्ये.
आता इथे मी वडी बनवायला सुरुवात केलेली आहे. चाळण आणि टोपामध्ये पाणी ठेवले, त्याच्यावर चाळण ठेवून दिले, गॅस बारीक करून ठेवले, कारण का आपल्या ह्या वड्या आहेत ह्या फास्टमध्ये आता होणार, म्हणजे त्याचे लोंढे. वड्या तर मी नंतर दाखवणार आहे कशा झाल्यात ते. तर सगळ्यात अगोदर साहित्य सांगते. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे मी. इथे सुकं खोबरं आहे ते भाजून त्याला पेस्ट करून घेतले त्याची बारीक. अद्रक लसूण आणि थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटप्रमाणे, ते मिक्सरला बारीक वाटून घेतले. तीळ घेतले, शेंगदाण्याचं कूट आहे, मीठ आणि बाकीचं साहित्य आता तुम्हाला सांगते. तर बेसन पीठ आहे ना, मी कोथिंबीर वाटताना पाण्याचा वापर केलेला आहे, पण त्याचं अंगचं पाणी आहे ते मुरण्यासाठी आपल्याला बेसन पीठ तितकं लागणार आहे, साधारण दोन वाट्या पूर्ण प्रोसेसला. त्याचबरोबर अर्धा वाटी लागणार आहे तांदळाचं पीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि त्याच्याबरोबर मिरची घातलेली आहे तर ती दोन चमचे, शेंगदाण्याचा कूट आहे तो अर्धी वाटी. इथे मी खोबरं दोन चमचे साधारण घेतलेला आहे, जास्त नाही घेतला, तो भाजलेला सुका खोबरा आहे. वाटण असेल तर वाटण घेऊ शकता, हरकत नाही, फक्त कांद्याचं वाटण नाही घ्यायचं. तीळ दोन चमचे घातलेले आहेत आणि मसाल्यामध्ये हळद, गरम मसाला अर्धा चमचा, हळद थोडी पाव चमचा, त्याचबरोबर मी आगरी मसाला घालते इथे आमचा. तर आता आपण मिरची जितकी घेतली आहे ना त्या प्रमाणात आपल्याला आगरी मसाला किंवा कोणताही मसाला, मिरची पावडर घालू शकता. इथे एक चमचा मी घातलेले आहे, व्यवस्थित एकदम परफेक्ट सगळं प्रमाण आहे. आणि मीठ चवीपुरतं, तर एक चमचा साधारण मी मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला पाण्याचा वापर न करता त्याच्यामध्ये मुरेल तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे किंवा त्याचा गोळा तयार करायचा आहे. बेसिकली एकदम घट्ट गोळा नाही तर सॉफ्टच होणार. तर अशा प्रकारे छान मी सगळं एकदम मळून घेते तो गोळा आहे तो. आणि इथे आपल्याला साधारण दोन वाट्या पीठ लागलेलं, तर मी अगोदर थोडं पीठ घातलेलं आणि पुन्हा थोडंसं बेसनचं पीठ घालते. तर खूप जास्त पण पीठ घालायचं नाही आणि खूप असं घट्ट गोळा नाही करायचा, आपल्याला ओलसरच असं ठेवायचं, तुम्हाला पुढे दिसेल अशा प्रकारे पीठ. आता हे गोळे मी कसे करून घेते, तुम्हाला ताटामध्ये थापायचं असेल थापून घेऊ शकता. मी इथे ना पाण्याचे ओले हात घेतलेले आहेत आणि त्याच्यावर छान असा गोळा तयार करून घेतो. आम्ही याला लोंढे बोलतो आगरी भाषेमध्ये किंवा गोळा बोलू शकतो. तर असा लांबटसर गोळा आपल्याला तयार करायचा आहे. चाळण आपण ठेवलेली, टोपात पाणी ठेवलेलं गरम करत, त्याला चाळणीला तेल लावून घ्यायचं, अगोदर तेल जरूर लावायचं आणि मग असे लोंढे करून मी ते चाळणीमध्ये ठेवून देते पटापट पटापट. तर साधारण माझ्या अडीच तीन जुड्या होत्या, त्याचं मी थोडंसं ठेवलं घरामध्ये कोथिंबीर, तर अडीच जुड्या घेतलेल्या आणि मोठ्या जुड्या होत्या, त्याचे माझे चार लोंढे झाले, बेसन पीठ वगैरे सगळं आपण घालून. आणि हे बघा, हे असं आपल्याकडे सिलिकॉनचा स्पून असेल ना तर आपल्या टोपाला काही असं लागलेलं असेल ना, चिकटलेलं असेल, ते आपल्याला काढायचं असेल हाताने आपलं बोटाने एवढं क्लिअर निघत नाही, पण ह्या स्पूनने ना एकदम क्लिअर निघतं, कोणताही पदार्थ असू दे. आणि काढलेला जो पीठ होता तो अशा प्रकारे मी लावलेला आहे इकडे आणि आपलं इथे तयार झालेले आहेत लोंढे. हे कोथिंबीर वड्यांचे जे लोंढे आहेत ते आपल्याला मीडियम गॅसवर साधारण दहा मिनटं उकडून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर उकडायचे, दहा ते बारा मिनटं लागू शकतात. तर आता उकडायला मी ठेवते.
तर कोथिंबीर वडी मी शेअर केली तुमच्याबरोबर माझ्या पद्धतीने, सिम्पल इझी आणि टेस्टी असते, खूप भारी लागते, खुसखुशीत एकदम होते शेंगदाण्याच्या कुटमुळे. जर घालत नसेल तर जरूर घाला. थोडंसं आपल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण असतं ते सुद्धा घालायचं, फक्त म्हणजे फक्त सुक्या खोबऱ्याचं वाटण, दुसरं कांद्या खोबऱ्याचं असेल तर नाही. किंवा सुका खोबरा आता माझ्यासारखं वेगळं मी वाटून ठेवते, तर ते मी सी ठेवते. कधी पटकन लागलं ना सुकं खोबऱ्याचं वाटण, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट करून ठेवते. कधी कधी अद्रक लसूणची पेस्टसुद्धा वेगळी करून ठेवते. मी कधी विकतचं ह्या गोष्टी वापरत नाही, कारण का विकतपेक्षा ना आपण घरामध्ये आपल्या जास्त दिवस टिकतात, आपण फ्रेश बनवले. आणि मी खूप जास्त दिवस नाही, चार पाच दिवस टिकलं बस झाले, एवढंच बनवते. आणि आजचा असा ब्लॉग होता माझा सिम्पल इझी. मी जास्त काही शेअर नाही करू शकली, कारण का दररोज दररोज तुमच्याबरोबर पूजा पूजा मी पूजा रे दररोज कधी उद्यासुद्धा पूजा होणार. उद्या दत्तजयंती आहे, त्यामुळे म अन्नपूर्णा मातेची, परत दत्तगुरूंची, कारण का दत्तगुरूंची मूर्ती माझ्याकडे आहे ना, ती मूर्ती सगळ्यात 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 पहिले जी कोणती गोष्ट मी खरेदी केली असेल देवांमध्ये ती दत्तगुरूंची मूर्ती. तर ती सगळ्यात पहिले आलेली माझी मूर्ती आहे. त्यामुळे दत्तजयंतीला आमच्याकडे त्या मूर्तीवर अभिषेक पूजा करतो आम्ही. हे असले तर हे आम्ही दोघं करतो किंवा मी तर करतेच, कारण काय ह्यांना कधी कधी जायचं असतं लवकर, मग हे जातात निघून. आणि ह्यांना आवडतं, ह्यांची आवड आहे, पण काय होतं कामामुळे कधी कधी नाही शक्य होत सगळंच करणं, पण मी करते ना बस. त्यांना ते त्यांचं असं तू करते. आणि ते म अशी कोणती गोष्ट नाही जी मी त्यांना सांगितली मला ही गोष्ट पाहिजे आणून द्या, तर नाहीच, ते लगेच तयारच असतात. म्हणजे ते तू सांग काय पाहिजे ते कसं पण करून मला मॅनेज करून देणार, की कधीही किती पण वाजता त्यांचं ते आहे. तर जरी मी बोलली नाही एवढी गरज नाही नका आणू, तरी ते आणणार, असं असतं त्यांचं. तर दत्तगुरूंच्या मूर्तीचं उद्या पूजन होणार आणि मी पूजा पूजा दररोज तुमच्याबरोबर शेअर करते, त्यामुळे आज मी शॉर्टमध्ये तुमच्याबरोबर दाखवलं माझं वैभव लक्ष्मीचं पूजन. त्यानंतर मी बनवलं आहे कोथिंबीर वडी, ती तळणार उद्याच मी, पण ती तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसणार, कारण का हा ब्लॉग एडिट करायला वेळ लागणारच, उद्या किंवा परवा हा ब्लॉग येईल आज. तर मग ते तोपर्यंत आमच्या खाऊन त्या संपलेल्यासुद्धा असतील बहुतेक. तर असं आहे. आणि मला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा करा सबस्क्राईब आणि लाईक शेअरसुद्धा करा. तुम्ही ब्लॉग बघता पण लाईक करत नाही, प्लीज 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 लाईक करा ब्लॉगला. आणि चला बघा पुढे कोथिंबीर वडी तळताना आणि कशी झाली ती.
तर इथे तुम्ही बघू शकता दहा मिनटानंतर छान अशी वाफ आलेली आणि तुम्ही बघू शकता पूर्ण जे आपण तयार केलेले लोंढे होते ते डबलनी फुगलेले आहेत, त्याचबरोबर त्यांना तडासुद्धा गेलेला आहे. तर मी असेच वाफेवर ठेवून देते, गॅस बंद केलेला आहे, जे वाफा येतात त्याच्यामध्ये अजून ते छान होणार. त्यानंतर त्यांना मी काढून एका डब्यामध्ये भरलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले. आणि हा दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे ज्या दिवशी मी तळत होती. तर अशा प्रकारे लोंढा छान फ्रीजमध्ये ठेवल्यानं छान सेट होतो आणि तो क म्हणजे कटसुद्धा छान होतो.
आणि तुम्ही जास्त तेलामध्ये कढईमध्ये तळू शकता किंवा तव्यावर सुद्धा तळू शकता, त्याला काही नाही, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही त्याला फ्राय करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि छान सगळ्या साईडनी असं गोल्डन ब्राऊन कलरवर फ्राय करायचे. एकदम खुसखुशीत अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार होतात आणि अगदी टेस्टी लागतात. शेंगदाण्याच्या कूटमुळे खोबऱ्याचं वाटण असेल तर वाटण घालू शकता, अगदी टेस्टी होतात. चला असाच छानसा नेक्स्ट ब्लॉग घेऊन येते आता. बाय.